नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आमच्या आरोग्य समृद्धी या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतीही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. केसांमधील कोंडा आणि उपाय. एक. मेथीची पूड पाण्यात घालून लेप तयार करावा आणि सबंध डोक्यावर लावावा. एक तासानंतर डोके धुवून टाकावे. दोन. केस धुताना वारंवार लिंबाचा रस वापरल्यास कोंडा कमी होण्यास फायदा होतो. तीन. दोन तीन दिवसाचे शिळे आब, दही, थोडासा लिंबाचा रस, विनिगर, आवळ्याचा रस यांच्या वापरानेही कोंडा कमी होऊ शकतो. चार. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी त्याची पेस्ट करून घ्या. मग ही पेस्ट आणि दही एकत्र करून स्काल्प आणि केसांच्या मुळापर्यंत लावा. त्याचबरोबर मसाज देखील करा. मग तीस मिनिटाने केस धुवून घ्या. पाच. शंभर मिली नारळाच्या तेलात लिंबाच्या बियांचे चूर्ण वीस ग्रॅम चांगल्या प्रकारे मिसळून घ्या. आठवड्यातून दोन दिवस रात्री या तेलाने मालिश केल्यास डॅन्ड्रफची समस्या दूर होते. सहा. काळी माती केसांसाठी चांगली असते. काळी माती दोन तास पाण्यात कालवून ठेवा. नंतर डोक्यास ही माती लावा आणि थोड्या वेळाने डोके धुवून घ्या. कोंड्याची समस्या दूर व्हायला मदत होईल. सात. केसातला कोंडा कमी करण्यासाठी दही अधिक अंड अधिक लिंबू अधिक बेसन यांचं मिश्रण हा एक उत्तम लेप सिद्ध झाला आहे. सुकी त्वचा ही अल्कालाईन आहे, त्यावर हा लेप आम्ल क्रिया करतो आणि त्वचेला समतोल ठेवतो. आठ. त्रिफळा पावडर दह्यात भिजवून त्याचा लेप एक उत्तम औषध म्हणून वापरण्यास काहीच हरकत नाही. संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्र परिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.